अहो ते सेक्टर इन्चार्ज आहे तिथले, त्यांना
नाही भेटत.
ए इकडे थांबा जरा सोडला साहेब.
हो, सगळ्यांना सगळं देणार. पोलिसांची विनंती आहे की एका बाजूला थांबूया आपण, म्हणजे पोलिसांची गैरसोय नको. मी तुम्हाला मी तुम्हाला कमिट करते, मी तुमच्याशी बोलते, तुम्हाला सगळे शॉट देते, फक्त
हा कोण आहे पांढरा शर्टवाला?
पांढरा शर्ट.
दादा पाठी हो दादा.
हो थोडं मी धरलंय, हात लावलाय मी.
हा ये ना. ये दादा,
पांढरा शर्ट आहे दादा, थोडा पाठी आहे ना.
ये ना साईड.
अहो ते सेक्टर इन्चार्ज आहे तिथले, त्यांनाच बाजूला
नाही नाही सर, रिक्वेस्ट रिक्वेस्ट आहे.
हा, ह्या साईडला, ह्या साईडला बघ, ह्या साईडला.
दादा सर थोडंसं या साईडला याल का प्लीज? Thank you.
नाही नाही,
सर थोडं पाठी याल तुम्ही.
दादा तुमच्या लागेला डोकं फक्त
टोपी काढू का तुमच्यासाठी?
नाही नाही नको, ओके सर, thank you.
एक फक्त उभे राहा बस. धन्यवाद.
फक्त हात ना माझ्या छातीत लागतो, मी येत नाही आत, फक्त
काय तुम्ही, तुम्हाला ढकलतंय कोणतरी पाठीमागं.
नाही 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 काय
मी
नाही हो, ढकलला नाही.
तुमच्या कॅमेऱ्यामुळे ना.
ओ बाबा, त्या मतदानाला फक्त थोडासा साईडला काढा ना.
पांढरा शर्ट, पांढरा शर्ट बाजूला हो थोडा.
थांबा थांबा थांबा,
ए धक्का नका मारू रे.
अरे सर सगळे हेच उभे आहेत यार मध्ये, सगळ्यांची डोकी दिसतात यार. सर सर या ना
पांढरा शर्ट, पांढरा शर्ट.
जरा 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 पाठी या,
साईडला.
साईडला आहे जरा थोडं, साईडला सारखा.
जरा या ना, जरा जरा या ना पाठी.
हे माझा ह्याचा हात
अहो जरा पाठी या हो.
त्यांना इकडे थांबवा म्हणजे काल होत नाही. ए इकडे थांबा जरा सोडला साहेब, त्यांना दिसू द्या.
काय करतो राजा? थोडं कसं मला सांग, मी नाही करणार का? असं जीव घेशील तर कसं होईल?
बोल त्याला, साहेबांना बोल थोडं पुढे व्हायला. हो साहेब, थोडं पुढे व्हा ना, थोडं पुढे व्हा ना.
नाही हो साहेब, आता बस ना, आता गेटच्या आतमध्ये नाही जाता येत.
अरे थांब यार.
बरं, हो, सगळ्यांना सगळं देणार. पोलिसांची विनंती आहे की एका बाजूला थांबूया आपण, म्हणजे पोलिसांची गैरसोय नको. एका बाजूला या इकडे. मी तुम्हाला मी तुम्हाला कमिट करते, मी तुमच्याशी बोलते, तुम्हाला सगळे शॉर्ट देते, फक्त बाकीच्या मताचा मतदारांना गैरसोय नको. पोलिसांचं ऐकूया, तुम्ही सांगाल तसं आम्ही करू, तुम्ही आम्हाला सांगा.
हा, बोला की.
आजी थोडं पाठीपाठी येता का? ताई बोट ताई दाखवा. हा ताई इकडे कॅमेराकडे. ताई इकडे बघा. ताई ताई इकडे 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 बघा. ताई इकडे. अरे थांब, धक्कू
धक्का मारत नाही रे, मी मारत नाही रे राजू, मी कशाला मारणार धक्का?